मिरज शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते मिरज सिव्हिल हॉस्पिटल या मार्गावरील अतिक्रमण हटवण्यासाठी महापालिकेच्या वतीने आज मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई जोमात पार पडली. नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतर आणि रस्त्यावरील अतिक्रमणामुळे वाहतूक विस्कळीत होत असल्याच्या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी स्वतः परिस्थितीचा आढावा घेत आज सकाळपासूनच कारवाईस सुरुवात केली. या कारवाई दरम्यान 5 हातगाड्या जागेवरच तोडण्यात आल्या, 18 शेड्स हटवण्यात आले, 15 हातगाड्या स्थलांतरित करण्यात आल्या आणि संपूर्ण रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यात आला. ही मोहीम उपायुक्त स्मृती पाटील, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजया यादव, अतिक्रमण विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने पार पडली. सर्व अधिकाऱ्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून ही मोहीम पार पाडली. आयुक्त सत्यम गांधी यांनी स्पष्ट केले की पादचाऱ्यांसाठी फुटपाथ आणि रहदारीसाठी रस्ते मोकळे ठेवणे आवश्यक आहे. अतिक्रमण करणाऱ्यांविरोधात सातत्याने कारवाई केली जाईल. तिन्ही शहरांतील अतिक्रमण आणि हातगाड्यांविरोधात सलग कारवाई करण्यात येणार आहे. या अभियानासाठी प्रभाग समितीनिहाय नियोजन करण्यात येणार असून अतिक्रमण विभाग विशेष टीम तयार करण्यात आली आहे. संपूर्ण मोहीम वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पार पडणार असून उपायुक्त नियंत्रण अधिकारी म्हणून लक्ष ठेवणार आहेत, तर अतिरिक्त आयुक्त व आयुक्त यांचेही थेट मार्गदर्शन असणार आहे.
सर्वांना नमस्कार. आज अतिक्रमण हटाव मोहीम अंतर्गत मिरज शहरात आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि मी असं आवाहन करतो की ज्यांच्याही धंदा करायचे आहे लिगली करा आणि कुठल्याही प्रकारचे अतिक्रमण न करता करा. व्यवसाय परवानगा म्हणजे मार्केट लायसन्स घेतल्यानंतरच करा आणि कुठल्याही प्रकारने रोडवर आणि फुटपाथवर धंदा करायला नको, कारण महानगरपालिकाची जबाबदारी आहे की जे काही रस्ता आहे ते नागरिकांसाठी, आम लोकांसाठी मोकळा करायचा आहे. कुठल्याही प्रकारच्या हे सगळे धंदाच्या आड घेऊन कुठल्याही प्रकारचा इलिगल धंदा आम्ही चालू देणार नाही. आणि पुढच्या आठवड्यात आणि आता यापुढे असाच कारवाई जारी राहणार आहे. धन्यवाद.